महिलांच्या डबल बारीत रसिक मंत्रमुग्ध, मालवणी महोत्सवात रंगला डबल बारीचा सामना. मालवणी महोत्सवात गुरुवारी भजनाच्या डबलबारीच्या सामन्यात दोघी महिला बुवांनी धार्मिकतेसह समाज प्रबोधनाचे दाखले देऊन रसिकांना मंत्रमुग्ध केले. तब्बल साडेतीन तास रंगलेल्या या संगीतमय वारीमध्ये महाराष्ट्र गौरवासह कोकणच्या समग्र विकासाची गाथा मांडली. ठाण्याच्या शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानात सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळातर्फे दिनांक एकोणीस जानेवारीपर्यंत मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या मालवणी महोत्सवात गुरुवारी दिनांक सोळा जानेवारी रोजी सायंकाळी महिलांच्या डबलबारीचा जंगी सामना कोकणातील बुवा सौ. साची मुळम आणि कुमारी भारती पाळेकर यांच्यात रंगला. मालवणी महोत्सवात प्रथमच पार पडलेल्या भजन मैफिलीच्या या विशेष कार्यक्रमात दोन्ही महिला बुवांनी विविध मार्मिक दाखले देत संगीताचा नजराणा पेश केला. दोन्ही भजनी बुवांच्या मालवणी भाषेतील संगीतमय वाद - संवादाचाही आनंद रसिकांनी लुटला.
आज अ, गुरुवार आहे, तरी सुद्धा खवय्यांची गर्दी आहेच. पण यावेळी आश्चर्य असं आहे, आश्चर्य म्हणण्यापेक्षा ती काय अ, महिलांची डबलबारी ठेवली आहे आणि बाजूला बघितलं तुडुंब गर्दी ही महिलांची डबलबारी भजन ऐकण्यासाठी लोकांनी केली आहे. आणि विशेष म्हणजे महिलांचा सहभाग त्या गर्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. मालवणी महोत्सवामध्ये अशी महिलांची डबलबारी पहिल्यांदाच आपण आयोजित केली आहे आणि हे बघून एक ब- समाधान अशासाठी वाटतं की आमची कोकणातील जी कला आहे, संस्कृती आहे, ती लोकांपर्यंत पोचते किंवा ते त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा आपलं कोकण ग्राम मंडळाचा हा मालवणी महोत्सव एक माध्यम ठरत आहे. त्यामुळे आनंद वाटतो.